नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, संध्याकाळी काहीही झाले तरी अजीबात करू नका हे काम, लक्ष्मी कायमची निघून जाईल. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये असे काही कामं सांगितली गेलेली आहेत जी कामं संध्याकाळी अजिबात करायची नसतात. खास करून घरातील जी मुख्य महिला असते तिने तर अजिबातच हे कामं करायची नाही. मित्रांनो, संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस देवता, दैवीय शक्ती लक्ष्मी माता घरात येते अशी मान्यता आहे. म्हणून मित्रांनो, असे काही कामं शास्त्रामध्ये सांगितली गेली आहे जी चुकून सुद्धा आपण करायची नाही, नाहीतर घरात असलेली सुख समृद्धी तर जातेच, परंतु त्यासोबत लक्ष्मी सुद्धा घर सोडून निघून जाते. आता ही कामं कोणती? तर मित्रांनो, यातलं पहिलं जे काम आहे ते म्हणजे संध्याकाळी चुकून सुद्धा नख कापायची नाहीत. संध्याकाळी नख कापणं वर्जित मानलं गेलेलं आहे वास्तुशास्त्रामध्ये. मित्रांनो, दुसरं आहे ते म्हणजे केस विचरणे हे टाळावे किंवा केस कापणे हे सुद्धा टाळावे. खास करून महिलांनी संध्याकाळी आपले केस सोडायचे सुद्धा नाही, विचरायचे सुद्धा नाही. संध्याकाळी झाडू मारू नका, घरातला घाण कचरा बाहेर काढू नका. एकतर आधी काढून घ्या किंवा मग रात्री, परंतु संध्याकाळी जेव्हा दैवीय शक्ती लक्ष्मी घरात येते तेव्हा आपण झाडू मारतो तेव्हा लक्ष्मी निघून जाते घरातून. मित्रांनो, संध्याकाळी घरामध्ये कोणीही झोपू नका. आजारी माणूस असेल ती गोष्ट वेगळी आहे, परंतु घरात संध्याकाळी झोपणं वर्जित मानलं जातं. त्यासोबतच संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस जेवण सुद्धा करायचं नाही, काही खायचं सुद्धा नाही, हे सुद्धा वर्जित मानलं गेलेलं आहे. संध्याकाळी घरामध्ये वादविवाद, भांडण, कटकट घालणं हे टाळावं, हे अजिबात करू नये. तसं तर हे आपण संध्याकाळ असो, सकाळ असो, दुपार असो, हे करायलाच पाहिजे नाही, पण संध्याकाळी विशेष लक्ष द्यावं. त्यानंतर कोणालाही संध्याकाळी उधार पैसे देऊ नका. कोणी मागणारा आला त्याला आधी देऊन टाका किंवा दुसऱ्या दिवशी द्या, पण संध्याकाळी कोणालाही पैसे देऊ नका. लक्ष्मी आलेली लक्ष्मी घरातून निघून जाते. मित्रांनो, संध्याकाळी घराचे दरवाजे, खिडक्या बंद ठेवू नका. 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा देवपूजा करतो तेव्हा सगळे खिडक्या, सर्व दरवाजे उघडलेले पाहिजे, घरातले सर्व लाईट जळालेले पाहिजे, कारण अशाच घरात लक्ष्मी येते जिथे दरवाजे, खिडक्या उघड्या असतात आणि घरात उजेड असतो. मित्रांनो, शेवटचं आहे, घर बंद करून संध्याकाळी कुठेही जाऊ नका. बरेचसे लोक शॉपिंगला जातात, काही कामानिमित्त जातात, पण घरी एकतरी माणूस असला पाहिजे, एकतरी व्यक्ती असला पाहिजे. घर एकदम बंद करून कुलूप लावून कुठेही जाऊ नका. तर हे काही कामं आहेत जी संध्याकाळी आपण चुकून सुद्धा करू नका. श्री स्वामी समर्थ.